आता खूप
कविताचं कसं आहे, छोटासा Kangaroo शोधायचा आणि त्याला खायला घालायचा. सगळ्याच केला होता.
वन आणि 3 आणि हे आहे माझं फ्रेंड. स्वतःही खेळत नाहीये आणि कोणाला खेळूनही देत नाही.
ये.
हो, इकडे ये बाजूला. बोल नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तर मी कविता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर <laughs> हे बघा, आम्ही तर हृदयाचे बाबा रेडी होत आहेत आतमध्ये, तर मी म्हटलं तोपर्यंत तुम्हा सगळ्यांशी बोलते मी. तर ना मी ना ऑस्ट्रेलियात आल्यापासून ना मला Koala खूप बघायचा होता, Koala प्राणी जो इथे आढळतो ऑस्ट्रेलियात, पण मला काही तो आल्यापासून बघायला भेटला नाही. आणि आम्ही जेव्हा इथे राहायला आलेलो ना, ही रूमची ओनर आहे ना, तीही तेव्हा बोललेली की बॅकयार्डमध्ये झाडांवरती कधी कधी Koalas वगैरे दिसतात. तर मी रोज सकाळी उठून वरती बघते झाडांवरती इकडे तिकडे, पण अजून काही दिसला नाही. तर इथे जवळच आहे एक Maru Koala park म्हणून आहे, तर तिथे आम्हाला आपल्याला बघायला भेटतील. तर आम्ही तिथे चाललो आहोत आता. आणि मी असं ऐकलं सुद्धा आहे की तिथे आपल्याला प्राण्यांना म्हणजे कोआलाजला, कंगारूजला आपल्या हाताने आपण फीड करू शकतो. म्हणजे ते फीडिंग मटेरियल ती लोकं प्रोव्हाइड करतात, पण आपण ते करू शकतो. आणि मी खूप मीच काय, आम्ही सगळे एक्सायटेड आहोत. आता मस्तपैकी दुपारचा वाजलाय 1, खूप सुंदर वातावरण आहे, पाऊस नाहीये आणि आम्ही आता निघत आहोत. तर बघू आज काय काय धमाल करतो, तर ते मी तुम्हाला दाखवेलच. तर येस, स्टे ट्यून्ड. काय घेतलंय तू बेबी, दाखव. हृदयने घेतली त्याची कार, पोलीस कार घेतली आणि आम्ही चाललोय आता.
पॅन्डा नाही, Kangaroo आहे.
काय झालं?
Sorry baby.
Okay, ओले हा चला. अरे बापरे, कार सीट मध्ये नाही बसायचं.
Kavita 300 दे.
तर एक गोष्ट तुम्हाला सांगते, आम्ही ज्या एरियात राहतो ना, तर येताना पूर्ण रस्त्यावरती ना मध्ये मध्ये असे बोर्ड्स लावलेत की वाईल्ड लाईफ क्रॉसिंग एरिया. आणि आम्ही जेव्हा पहिल्या दिवशी येत होतो ना, तेव्हा असं एकदम असं भारी वाटलं की वाव किती छान. पण हृदयचे बाबा जेव्हा ऑफिसवरून येतात ना, तेव्हा त्यांना ॲनिमल्स दिसतात इथे बऱ्यापैकी. 2, 3, 4, 5 वेळा दिसले ना हो, 4-5 वेळा त्यांना दिसले.
हो.
<laughs> आणि आमचं रडून झालं आज, तुम्ही बघितलं मगाशीच. तर तुम्हाला आता मी इथे बघा लेफ्टला दिसणार नाही, थांबा.
दाखव इकडे लेफ्टला.
किती सुंदर ग्रेझिंग एरिया आहे बघा.
तर मला शूट करता येत नव्हतं पण मी पुढे येऊन बसली आहे. हृदयचे बाबा करतायत ड्राईव्ह. आणि हे बघ, आपल्या ऍपलला लागली आहे झोप. पाऊस चालू झालाय आणि आम्ही मागच्या वेळेस जेव्हा झू मध्ये गेलो होतो ना तेव्हाही पाऊस चालू झालेला. आणि I hope आज थोडा मला नीट प्राणी बघता येतील. कॅमेरा असा जस्टिस देत इथे.
तुझ्या साईड
खाली करा ना. काहीतरी चुकवलं हृदयच्या बाबांनी. आता मला परत सण दिसायला लागलाय थोडा थोडा. इथून बरीच लोक आली आहेत. आणि अशा प्रकारे गाडी पार्क केलेली आहे हृदयच्या बाबांनी. आणि काय बोलायचंय तुम्हाला?
काय नाही बोलायचंय. काय बोलू मी?
खुश आहेत का? Koala बघायला भेटणार आहे.
अरे मी तू खुश झाली पाहिजे, मी आणलंय तुला.
मी
यही नहीं, अभी और सुनिए।
खुशच आहे.
बघूया आता पाऊस वगैरे पडतोय, प्राणी आत नाही गेले पाहिजेत शेड खाली, कारण हे ओपन लँड मध्ये आहे मला वाटतंय.
हो, let's see. आणि आपला प्राणी झोपलाय, उठला.
आणि
<laughs> बेबी हाय.
खत्म, बाय बाय, टाटा.
अरे अँग्री आहे का आईवरती तू? तर पाऊस चालू आहे आणि इथे मस्त म्युझिक ठेवली आहे. तर हे आहे Maru Koala and Animal Park. Okay, आणि हृदय पण. <laughs> चलो,
थंडी का वाजते तुला?
इथे त्यांनी मेन्शन केलं, this could be you. Oh, photos पण काढतात. चलो, collect your photos here. हा ह्यांचा कॅफेटेरिया आहे आणि इथे सोविनियर्स वगैरे आहेत. Koala प्राइजेस म्हणजे Oh yeah, thank you.
And mini golf is also included if you do wish to play. It is, but if you do wish to play, just come back in and
Oh yeah, sure. Thank you so much. Okay.
Kangaroo food आहे.
Oh, हे आहे का काय आहे?
काय मी घासपूस आहे.
गवत वगैरे, घासपूस आहे. <laughs> चलो, let's go. Just entry केली आहे आपण. ॲनिमल पार्क मॅप पण आहे इथे. ओ, Tasmanian devil.
इथे.
Oh, it's here. So cute.
दिसले तुला बेबी? पाडशील हातातला.
Tasmanian devil.
Yes. हे बघा, घोडी.
Yes, Roxy.
घोडी आहे, रॉक्सी आहे.
Roxy आहे.
What's her name? Hriday,
Roxy horse. <laughs>
can you tell me her name? Hriday, look here. What's her name? Jersey sheep. Sheep. What's her name? Merino.
Sheep आहे ना तुझा?
Hi.
Taco. Taco. Name is Taco.
Do not please.
Age 2 years.
बघ, she is bored actually, है ना? बिचारी बघ ना कसं करते.
Yeah, yes, Taco. So bye, Taco. See you tomorrow. <laughs> थंडी वाजते.
थंडी वाजते आणि कविताने कान टोपी पण नाही आणली त्याची.
आणली आहे, गाडीत आहे.
तर सगळ्यांनी दखल घ्यावी आणि फोन करून ओरडण्यात यावे.
I am sorry.
आणि हा, आम्ही इथे खूप सारे फॉक्स बघितले.
Good.
Dingo, look here.
Oh my God, wow.
पण हे आता केजमध्ये मी पहिल्यांदा बघतोय. पहिल्यांदा म्हणजे आधी जंगलात बघितलेत, त्या दिवशी नाही बघितलेलं का रस्त्यावर.
मी फॉक्स एवढ्या जवळून पहिल्यांदाच बघते. हा, पण असं एवढं एकदम असं, it's just like dogs ना, फक्त शेपूट मोठी असते.
हा हा.
यही नहीं, अभी और सुनिए।
<laughs> हृदय, काय झालं? इकडे पण दोन आहेत आणि त्यांना आम्हाला बघून काय झालं माहिती नाही.
सगळे एकत्रच ओरडायला लागले. नाही, ते हॉर्सेस आणि करतायत.
हॉर्सला बघून, हा, हॉर्सला बघून ते ओरडतात. हे जे Maru park आहे ना, हे म्हणजे असं गव्हर्नमेंट किंवा कोणती ऑर्गनायझेशन नाही, प्रायव्हेटली ओन्ड आहे.
इम्यू आहे इथे. तेव्हा तिथे
हा, this kind of.
ते बघ तिथे. हृदय, see, the owls are there. See?
Wow, try to attack.
Wow, nice ना?
त्यांनी आम्हाला अटॅक करायला ट्राय केलं जस्ट नाव, पण Kavita was a brave heart, so she saved us.
Yes.
हे आहे कांगारूचं फेन्स आहे. इथे कांगारूज आहेत भरपूर सारे. आणि मी दाखवतो एकदा व्ह्यू आणि मग आपण आत जाऊया.
चला जाऊ.
हे बघा, खूप जण आलेत. ते कांगारू कन्फ्युज झालेत कोणाच्या हातचं खाऊ.
मी एवढी ब्रेव हार्ट नाहीये, पण तरी पण चालली.
<laughs> कांगारू आहे तो, वाघ वाघ थोडी आहे.
छोटा Kangaroo बघा हो.
छोटा बघा का, त्याला खायचंय का तुला?
वाव. पहिलं जिथे चला ना तिथे छोटे आहेत, दुसरे एवढे मोठे मोठे नको, मला भीती वाटतो.
$30 दिलेत एक माणसाचे, ठीक आहे. ते आता छोटे मोठे नाही.
नाही, इकडे या ना पण.
हे बघा कांगारू. अरे कविता, काय नाही करत, पॅट करू शकते. खाली सोड त्याला, खाली सोड, ते काय नाही करत. Kangaroo, what is it?
Wow.
अरे
ओ ओ बाबा, सोडू नका ना.
हे बघ, नख मारलं त्यांनी.
अरे यार, <laughs> Those are ducks, Hriday.
आमची हृदय घाबरलं. पॅट करू का याला?
हा,
लाल लाल ते बघ, बर्ड चावला. हे बघ, पिल्लू आहे बघ त्याच्यात. हे बघ, हे बघ, they are fighting. See body बघा त्याची, बॉडी जिम मध्ये जाते वाटतं. खतरनाक ना. आणि कविताचं म्हणणं आहे की छोट्या कांगारूकडे चला. काय बोलायचं आता?
क्यूट आहेत.
छोटा कांगारू कसा शोधायचा? सफेद कांगारू बघा, तो खाऊन खाऊन थकला, आता खात नाहीये.
तिच्याकडे जाऊया, चल आपण.
आणि कविताला ह्याच्याकडे यायचंय.
तुम्ही माझे असे रिॲक्शन नका ना घेऊ.
एकदम बिथरल्यासारखं करते कविता.
या ना तुम्ही पण जवळ.
अच्छा, व्हाईट Kangaroo जवळ जा थोडं, तो नाही मारत त्याला, व्हेजच खातो तो.
Wait baby, wait, yes, all. Oh, it's okay, काय नाही करत तो. खा ना बच्चा, माझ्या बेबी देतोय ना.
तिला पण खा बीबी, खा
हा खा तो
थोडे खा बीबी, आमच्या बीबीने दिले ना. तो कॅमेरा बघतोय आता, पटकन उठून उठून लात बीत मारेल त्याला.
सॉफ्ट आहे.
तो आता तुझा तो कॅमेरा. हे बघ, हे बघ, घे घे बेबी, हात लाव.
बच्चा
मला वाटतं तुझा टार्गेट आता कॅमेरा आहे. आपण पहिला सेटअप काढूया, दुसरीकडे जाऊया.
त्या साईडला पण आहेत वाटतं.
तिकडे पण आहे छोटे छोटे आणि मोठे मोठे, काय सगळे सेमच असतात. मला एक फोटो काढायचा होता, पण आता फोटोग्राफर नाही आहे सोबत, तर काय करू शकतो आपण?
मी नाहीये का हो? असं काय करताय?
नाही, तुझं घाबरण्यातच टाइम निघून चालला, आता काय करू आपण?
ते बघा Koala, हे बघा इथे.
Koala Koala, अरे हो दिसला दिसला मला. तुम्हाला पण दाखव जवळून. आपल्याला दुसरीकडून व्ह्यू आहे, पण आता इकडनं बघा सध्या निवांत पडलेत गवतामध्ये. चल पुढे जाऊया. हा व्ह्यू बघ किती मस्त आहे. हा एरियाच ऍक्च्युली खूप असा रिमोट आहे आणि खूप मस्त आहे. सगळे नेचरचा व्ह्यू एकदम सिनिक आहे.
पण ब्युटी आहे खरंच, एकदा तरी विजिट केलं पाहिजे. Five little ducks went swimming one.
आणि एक कॉमनली आढळतात इकडे हे डक्स. कविताचं कसं आहे, छोटासा Kangaroo शोधायचा आणि त्याला खायला घालायचं. पण आता इकडे माणसं खूप झालेत, फीडर्स खूप आहेत आणि खाणारे कमी आहेत. हा बघा, हा छोटा आहे. ये कविता, दे कम यार.
हा, गो टू बाबा, गो टू बाबा, बाबाकडे जा.
हे बघ, हे बघ, पाहिजे तुला? You want this bird? खाऊ खातोय.
प्ले केलं.
हृदय आमचा Kangaroo ला फीड करतोय.
नो थ्रोईंग, नो थ्रोईंग असं नाही.
हा गेलं फेकून.
कसं वाटतंय हो?
एकदम मस्त यार, म्हणजे खूप सॉफ्ट आहे त्यांची स्किन, म्हणजे असं फर वगैरे.
हा हा हा
आणि हा छोटा आहे ना, थोडा अग्रेसिव्ह नाही.
वन.
Softy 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 softy.
Wow, काय हृदय खाऊ खाते आता.
खाऊ खातोय, फीड करते बघा.
हृदय फीड करतोय. वाव हृदय, वाव, खाऊ देतो तू त्याला. कसं बघतोय माझ्या बेबीकडे बघ.
हे बघ, याने पकडलं बघ.
हा ते बघ, तो घेतोय मला खाऊ दे.
ते नख आहे ना खूप हे आहेत बघ, शार्प आहेत. मगाशी एक नख लागलं मला तिथे.
नख बघा त्यांची कशी आहेत.
खा.
तोंड पुसतंय कसं, हे बघ कसं चालत चाललंय, त्याचं पोट भरलंय. तर गो टू बाबा, गो टू बाबा, बाबा गेला.
आमचा खाऊ संपला, आता ज्यांच्याकडे खाऊ आहे त्यांच्याकडे ते जातात.
पाणी शोधत.
स्काय वगैरे मस्त एकदम.
ए, इथे फोटो काढूया याच्यामध्ये.
This is baby kangaroo and this is I kangaroo.
एकदम सुंदर आहे वातावरण, पाऊस पण गेलाय आणि छान वाटतंय.
Kangaroo उड्या मारत आलं नाही असं पळत येते बघा. We have crocodile here and reptiles and cassowary. This one first. मी असंच आवाज काढून बघितलं, त्याला समजतंय का त्याच्या भाषेत?
पिऊ पिऊ आलं बघ. ओ कसलं आहे बघ ते, बाप रे हृदय बघ.
बघितला, मला त्यांची भाषा कळते. बघा मस्त एकदम. हा, कविताचे गाव <laughs> जाऊ दे आता. हे टाकणारच ना तू?
लागली. हो टाकेल ना,
हे पारनेरमध्ये पण भेटतात हे इम्यू. बघा इकडे, इकडे बघ रे. कविता बघा कोंबडीचा आवाज काढते.
गजब बेइज्जती है।
घालेल ना तो, चोच येईल त्याची.
चोच येईल, चोच येईल.
म्हणू काम आउट. त्याला लागलंय का पोट? नाही, त्याचा कलरच तसा आहे.
तसंच आहे ते, बघ ना कसं त्याला डिझाईन आहे, मानेल आहे बघ.
ते तुम्ही कॅमेरा थोडं मागे पकडा.
Baby
Bye baby, getting bored.
कविताला पाठव आत.
हृदयाच्या बाबांना पाठवू आतमध्ये, हृदयाच्या बाबांना पाठवू.
गेटिंग बोर्ड. कविताला पाठव आत.
हा येस.
हा, पारनेर इथून 200 किलोमीटर आहे फक्त.
हा तुझं वरती यायचं, तू कंटाळली. तुझे पाय बघा, बाप रे ह्यूज आहेत.
बापरे, चप्पलच नाही घातली रे त्याने.
चला इथून, चला गाईज, नाहीतर हृदयाच्या बाबांचे ते पीजेच ऐकून
चला बाय.
अच्छा,
आपण बरं. चल वॉकी वॉक.
त्यांची नावं आहेत अल्पाका म्हणून आहे. फिल्टन लुक here असं बोलायला लागतं म्हणजे त्याला ते
डनकन, डनकन, ते बघ डनकन,
डंकन नाही. आता ह्याचा आवाज काढ बरं.
डनकन.
मगाशी त्याला कोंबडीचा आवाज काढून निमूला बोलवला, आता ह्याचा आवाज काढ.
उहू हु हु, उहू हु हु.
वा वा.
मजा आया।
बकरीचा आवाज काढ. ये कविता पण.
इथं तू काय
यांना काय बोलायचं कळत नाही. यांना कसं आणलं इकडे, नशीब ते लोक नाही, नाही तर आम्हाला हाकलवलं असतात आता बरं.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
आता आम्हाला माहिती नाही कोणता ॲनिमल आहे आतमध्ये. रेप्टाईल, हो रेप्टाईल आहे कोणतरी. आतमध्ये काहीतरी सरप्राईज आहे. कविताने ओ असं करून बोलवलंय.
पायथन,
काय आहे?
Python.
Where is it? Oh
Snake.
Snake, yes. आम्हाला ते मेलबर्न झू मध्ये पण असं बघायला भेटलं नाही. एकदम भारी आहे.
सिरियसली यार, खूप ब्युटिफुल आहे.
लहानपणी आम्ही याला जायचो ना राणीच्या बागेत, तिथे होतं त्यावेळेला.
You sleeping? He's opened his eyes. How are you?
कवी मध्ये मध्ये काच आहे ना, म्हणून कविता थोडी ब्रेव बनते.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
कसा आहे बाळा तू? तू जेवला का? त्याला विचार, जेवला? असं कर, जेवला?
Centralian carpet python. Okay,
Massive.
is inland carpet python. Baby खूप मोठं आहे, खूप मोठं आहे.
होय गो.
कविता तुम्ही बघितलाच, हे असे चाळे करतात ना, म्हणून लवकर निघावं लागतं प्रत्येक ठिकाणावरून.
ओह यार, यार ये कितनी औसम है यार।
इथे काहीच नाही मला वाटतं, हे असंच आहे काहीतरी. इथे काय दिलंय? काय नाही.
हे काय सगळं हे मलाच दिसतं, ह्यांना काहीच दिसत नाही.
अरे वा वा वा, याला फॉरेस्ट ड्रॅगन म्हणतात ते लोक.
Ridu, don't go there.
इथे बघ खाली
अरे हे बघ, crocodile, crocodile, fresh water crocodile.
Fresh water म्हणजे त्याला खायचे नाही का आपण?
अरे कहना क्या चाहते हो?
त्यांना कंटाळा नसेल येत का हो?
येत असेल ना, मग तू पैसे देऊन यांना बघायला येते आणि मग बोलते कंटाळा येत नाही.
Kookaburra.
का बुरा लाफिंग, हसतो तो, त्याला हसव.
Then warning to all other animals to keep clear of their territory. Oh.
Koala बघायला आलोय आम्ही बाहेर, नाही तर आलो नसतो. दोन माणसं माझं ऐकत नाहीत अजिबात. आता तुम्हीच ओळखा कोणती दोन.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा।
बाबा
<laughs> करतात का काय माहित. तर इथे आम्ही कप ठेवून देतो जागेवर.
रिदू इकडे.
वॉटर ड्रॅगन, लिझर्ड आणि टर्टल.
लिझर्ड.
जे एखादा सोडला तुझ्या अंगावर कविता, काय होईल?
1 minute later.
Almost अटॅकच केला होता हृदयवर, उड्या मारत आलं आणि माझा कॅमेरा चालू नव्हता.
तुला छोटी वाटली म्हणून का?
हा बघा, मला वाटतं फायटिंग करायला लागते याच्यासोबत. हृदयाची कशी हाईट छोटा दिसतो ना. <laughs>
What happen? काय नाही होत. खतरो के खिलाडी. It's okay.
You walk.
वालाबी हेच आहे, वालाबी हे बघ.
हा, यांना ते वालाबी म्हणतात. वेगळी जात आहे, छोटे Kangaroo सारखं दिसतं पण हे वालाबी आहेत. आणि इथे खूप सारे वालाबीज.
Lots of energy to be up and awake throughout the day, so we're able to go to work, go to school, play, do all The fun things.
Sleeping, sleeping like Hriday's I आणि eating again, eating like Hriday's I.
Beauty.
Just झोपेतून उठलाय.
And she'll keep that baby off her back and out of her tree.
ते बघा कसं खाजवते बघा. काय रे,
But walking from underneath and looking up and really, really hard to spot. I got these guys today.
कसं छोट्या बाळासारखं त्यांनी.
Exactly what I'm looking for. These guys are considered endangered.
1, 2. तर असं आहे एकंदरीत प्रोग्राम.
संपलं.
संपला प्रोग्राम. आणि आमचे बेबी बघा इथे dancing. Where is Foxy? Foxy, Fox, where's Fox?
Fox कुठे? West fox.
ये
इकडे बघ पिकॉक.
हा कुठून आला पिकॉक? पिकॉक ऍक्च्युली यांनी ठेवला नाही कविता. आतमध्ये मोर आहेत, आवाज येतो आतमध्ये.
उडून आलाय वाटतं.
This one peacock outside.
Yes.
It stays outside only.
They all roam. We've got multiple peacocks that roam.
Oh, okay. Okay. तुम्हाला असं कुठेच बघायला भेटणार नाही, कारण हे पिकॉक्स तुम्ही बघणार ना, फ्री आहेत, म्हणजे they are free to go anywhere आणि ते जात नाही तसे बाहेर. तुम्ही बघा, हे सगळं ओपन आहे. आणि हा पण आला बघा. हे लांडोर आहे का काय?
मोर तो हा लांडोर.
हा लांडोर. <laughs> बघा आमचे वालाबी, वालाबी.
त्याला वाटेल पानच आहेत झाडाची, पण ते इन्सेक्ट आहेत.
ओ नाईस.
त्यांची पुपी आहे खाली सगळी.
आणि पोपी आहे. आणि हा बघा कसा वाकडा झालाय. त्याला तुम्ही आयडेंटिफाय करा, लेग्स वगैरे आहेत.
ते पिजन्सच्या पण डोक्यावर तुरा आहे.
हे पिजन नाही रे, ते पण ते पिजन नाही आहे, पण हे पिजन नाही आहे.
ते दुसरे बघा ना, आपल्याकडे कबुतर अशीच असतात. तर आमचं बऱ्यापैकी फिरून झालंय आणि हृदय काही ऐकत नाही. ये, मी देते, मी देते, मी देते ना, मी देते, आई देते, आई देते.
कोणाचं काय आणि कोणाचं काय.
काय पाहिजे मला? इथे डबल रेनबो स्पॉट झालाय. तुम्हाला वरचा दिसत नसेल, लाईट आहे. 1 आणि 2. आणि इथे आहे मस्त पिहॅन आणि इथे पण एक आहे. आणि इथे हृदय आणि हृदयचे बाबा. हाय.
Bye. Now we are going out. तर आम्ही जे पॅकेज घेतलेलं त्याच्यात मिनी गोल्फ पण इन्क्लुडेड आहे. कधी खेळलं तर नाही आहे, <laughs> पण हे छोटं वाला आहे तर बघूया, ट्राय करूया. ऍक्च्युली इथे एक पिकॉक पण आहे, हे बघा. Here comes our golf player. ये पॅन्ट हृदय, पॅन्ट खाली करा. Good boy. हृदय स्वतःही खेळत नाहीये आणि कोणाला खेळू नाही देत नाही.
ये
बहुत ही सुंदर तरीके से आपने खेला।
1 2 3 go. Wow.
Player. अरे पाय ना बेबी. अरे ओ, छोटीशी एक जागा होती इथे, पायरेट म्हणून काहीतरी आहे, ते वरती जाऊन बघूया. तर काही नाहीये, एक काका इथे उभे आहेत आणि एक काका इथे बसले, त्यांचे डोकं फुटलंय. हे बघा, आम्ही आता रिटर्न निघालोय. तर जाता जाताही आम्हाला हे दिसतंय. तर या सुंदर व्ह्यूला बाय बोलून आम्ही आता निघत आहोत इथून. तर आम्ही आलो आहोत घरी. तिथे रेकॉर्ड नाही करता आलं एंडला, कारण आमच्या दोघांच्याही फोनची मेमरी फुल झाली. मस्त वाटलं एवढ्या नेचरच्या जवळ जाऊन, खूप सुंदर. आणि संध्याकाळी नंतर निघालो तेव्हा तुम्ही बघितलं पिकॉकच्या बाजूला मला मस्त असा रेनबो दिसला. फोटोज पण क्लिक केले आम्ही. ते आता स्नॅक्स खातोय त्याच्या बाबांबरोबर बसून. आणि I hope तुम्हालाही आवडला असेल हा व्लॉग. आणि हो, आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईब करण्याने तेवढंच मोटिवेशन भेटतं आम्हाला अजून व्हिडिओज छान छान बनवायला. लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करून कळवा की तुम्हाला आमचे ब्लॉग्स कसे वाटतायत. आणि हो, भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद, बाय बाय.